शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्या अगोदर आपणास एक विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि एक विनंती नक्कीच आहे, आपण दररोज शेतकऱ्यांसाठी माहिती सांगतो, किमान आपल्याकडून एक लाईकची तरी अपेक्षा आहे, आपण प्रत्येकाने लाईक नक्की करा. चला तर जाणून घेऊ आजचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्या अगोदर एक कापसासंदर्भात कापसाची उत्पादकता वाढवण्यासाठीची एक छोटीशी बातमी, लगेच कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, सुधारित वाण तंत्रज्ञानातून कापूस उत्पादकता वाढ साधणार, केंद्रीय कापूस संशोधन संस्थेचे संचालक डॉक्टर वाघमारे यांचा विश्वास. मित्रांनो, कापूस उत्पादकता वाढवण्याकरता सुधारित संकरित वाण विभागणी देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्याबरोबरच गुलाबी बोंडअळी नियंत्रणासाठी देशभरातील संस्थांच्या सहकार्यातून काम होईल, असा विश्वास केंद्रीय कापूस संशोधन संस्थेचे नवनियुक्त संचालक डॉक्टर विजय वाघमारे यांनी व्यक्त केला. केंद्रीय कापूस संशोधन संस्थेचे तत्कालीन संचालक डॉक्टर YG प्रसाद यांचा कार्यकाळ 31 मार्च रोजी संपुष्टात आला. त्यामुळे त्यांच्या जागेवर कोणाची नियुक्ती होणार याविषयी चर्चा रंगल्या असतानाच डॉक्टर विजय वाघमारे यांच्या नियुक्तीने या चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. शुक्रवारी तारीख 4 त्यांनी प्रभारी संचालक डॉक्टर GT Behere यांच्याकडून पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी बोलताना <clears throat> doctor Waghmare म्हणाले, कापूस उत्पादकता वाढ हे आपल्यासमोरील मोठे आव्हान आहे. त्याकरिता देशाच्या विविध भागात पूरक संशोधनावर भर दिला जाईल. त्या आधारे विभागनिहाय सुधारित संकरित वाणाची उपलब्धता करून देण्यावर भर राहणार आहे. कापसात गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढत आहे, त्याचाही उत्पादकतेवर परिणाम होत असल्याचे निरीक्षण आहे. वळूया कापूस भावाकडे. मित्रांनो, सेलू परभणी खाजगी बाजारात कापूस जास्तीत जास्त 7521चा जाताना दिसत आहे. पांढरकवडा यवतमाळ या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 7800 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, यवतमाळ पुसद तालुक्यात कापसाला जास्तीत जास्त 6500 रुपयाचा दर आहे. त्यानंतर मित्रांनो, बीड येथे खाजगी बाजारात 7650 रुपये हा जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वर्धा 170 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7850चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर बारामती या ठिकाणी थोडंसं कमी आहे, पण 2च क्विंटल कापूस आहे, याला 5500चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर हिंगणघाट 6000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7980 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, काटोल 74 क्विंटल कापसाची <clears throat> आवक होऊन जास्तीत जास्त 7350चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर सिंधी सेलू 750 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7985चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, उमरेड 111 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,450 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर समुद्रपूर 370 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,900 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वडवणी 50 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,700चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत जास्तीत जास्त 8,005 रुपयाचा दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला या ठिकाणी सर्वात जास्त 8,350चा दर मिळताना दिसत आहे. नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.